आणि सरकार ह्यांचं असल्यामुळं ह्यांनी पाहिजे तसे रस्ते स्टेट हायवेमध्ये मोडून टाकले. मग तुम्ही घेते कमीत कमी ते रस्त्यात करा. तुम्ही करीत असाल तर अभिनंदन आहे, तुमच्या स्वागताला आम्ही येऊ आम्ही, पण कमीत कमी लोकांची गरज पूर्ण झाली पाहिजे. आता इकडं मंजूर झालेला असताना तुम्ही त्याला स्टेट हायवे करून त्याला कॅन्सल करायची काही गरज होती का? पण केला. आज सरकारजवळ शासनाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी करायला पैसे नाहीत. पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं कारण की परवा दिवशी एका कार्यक्रमामध्ये या विभागाचे सन्माननीय आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेबांनी जे काही आरोप केले त्याची वस्तुस्थिती तुमच्यासमोर ठेवण्यासाठी मी आलो आहे. मी कोणावर आरोप करायला नाही आलो. गंगाखेड शहरामध्ये जे रेल्वेची ट्रॅक आहे तो आता ते डबल ट्रॅक होणार आहे आणि डबल ट्रॅक होणार असल्यामुळं ते ट्रॅकची जागा बदलली आहे. जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटरच्या अंतरावर गंगाखेड शहराच्या बाहेर जे अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर त्या रेल्वेचा ट्रॅक जातोय, डबल ट्रॅक, आणि त्याची मान्यता झाली आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ते काम पूर्ण होणार आहे. अशा स्वरूपाचे केंद्र सरकारच्या सूचना आहेत, तशा स्वरूपाचे आदेश निघालेत. तुम्ही डी आर एम ऑफिसला जाऊन बघू शकता. गंगाखेड शहरामध्ये त्या रेल्वे ट्रॅकच्या तिथं उड्डाणपूल करण्याची मानसिकता सन्माननीय आमदार साहेबांनी ठेवली होती. या मानसिकतेचं आपण पहिले स्वागत करू की ज्यावेळेस रेल्वे गेट बंद झाल्यानंतर जे लोकांना त्रास व्हायचा तर त्यामुळे तिथं उड्डाणपुलाची गरज होती, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता ट्रॅकच जर बाहेर जाणार असेल तर त्या उड्डाणपुलाची गरज आहे असं आम्हाला वाटत नाही. कारण ह्या ठिकाणचे जेवढे काही व्यापारी आहेत, ज्यांची दुकानं, ज्यांच्या सदनिका त्या उड्डाणपुलाच्या परिसरामध्ये येतात, ते सगळे व्यापारी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितले की साहेब, या ठिकाणी आता आम्हाला ह्या पुलाचा त्रास होणार आहे, नवीन ट्रॅक जर झाला असं तुमचं म्हणणं असेल तर मला वाटतं की तुम्ही आमच्यासोबत जरा डी आर एम ऑफिसला चला आणि आम्हाला वस्तुस्थितीची माहिती द्या. आणि सगळ्या व्यापाऱ्याला घेऊन मी डी आर एम ऑफिसला गेलो. त्या दिवशी डी आर एम मॅडम नव्हत्या, ए डी आर एम होते, त्या विभागाचे सेक्शन इंजिनियर होते. त्यांनी सगळा नकाशा काढून दाखवला की अशा अशा स्वरूपाचा हे ट्रॅक असा असा चालला आहे आणि याची मान्यता झाली आहे. मग ह्या सगळ्या व्यापाऱ्याचं म्हणणं आलं, बाबा आता ट्रॅक जर बाहेर चालला आहे तर पूल करून आमच्या सदनिका उद्या बंद होतील, आमचे व्यवसाय बंद होतील, आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल, आम्ही कष्टानं हे घेतलेले दुकानं, बांधलेली दुकानं, भाड्यानं घेतलेली दुकानं, तर ह्याच्यामुळं आमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल, म्हणून काय साहेब हे पूल झाला नाही पाहिजे, अशा स्वरूपाची भूमिका तुम्ही घ्यावी.
आणि मुख्यमंत्री महोदयाला एकदा भेटावं. तर मी म्हणलं बाबा तुम्ही सगळेजण एकदा जाऊन भेटा, मी तर भेटल, पण तुम्ही सुद्धा गरज तुम्हाला महत्त्वाची वाटते, मी केलं तर राजकारण होईल, त्याच्यामुळे तुम्ही भेटा. आणि हे सगळेजण माननीय मुख्यमंत्री महोदयाला भेटले. मुख्यमंत्री महोदयाला त्यांनी वस्तुस्थिती सगळी दाखवली. मुख्यमंत्री महोदयांनी सगळे आदेश बघितल्यानंतर चौकशी करण्यासाठी, त्याची माहिती मागवण्यासाठी त्याच्यावर रिमार्क केलं. आणि कोणी असो, शेवटी ह्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील असणं ही काळाची गरज असते. मी खासदार म्हणून मी कधी मोठेपणा केला नाही. तुम्ही मला बघतोय, मी तिसरी टर्म आहे माझी, दोन टर्म आमदारकी झाली, पण मी कधी श्रेयासाठी लढलो नाही. आता आपण बघितलं असेल की त्या मुळीच्या बंधाऱ्याचे दरवाजे टाकण्यासाठी जयंत पाटील साहेब पाटबंधारे विभागाचे मंत्री असताना, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी त्यांना बावीस कोटी रुपये मंजूर करून आणून त्या गेट टाकायचं काम. ममदापूरचा बंधारा त्यांच्याच काळामध्ये आपण मंजूर करून घेतला. हे धारखेडचा जे ब्रिज आहे ना, हे सी आर एफमधून झालेलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निधीतून, राज्य सरकारच्या निधीतून झालेला नाही. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून काही रस्ते असतील, जसं आता सुप्पा बोर्ड्याचा रस्ता चालू आहे, इकडं पालममध्ये चालू आहे, आता इकडं गंगाखेड तालुक्यातला इकडं ते नाही अलीकडचा रस्ता आहे त्याच्यासाठी असेल. मी कौडगावचा रस्ता टाकलेला होता पुलासहित, तर तिथं ह्यांनी स्टेट हायवे केला. स्टेट हायवेला मान्यता घेतल्यामुळं ते रस्ता मंजूर झालेला आपल्याला कॅन्सल करावा लागला. असाच रस्ता नावकीमध्ये केला होता, ते बी स्टेट हायवेमध्ये ह्यांनी कन्वर्ट केलं. सुकीला टाकायचं होतं, सुकीचा स्टेट हायवेमध्ये करून घेतले, कारण जिल्हा परिषदला बॉडी नसल्यामुळं आणि सरकार ह्यांचं असल्यामुळं ह्यांनी पाहिजे तसे रस्ते स्टेट हायवेमध्ये करून टाकले. मग तुम्ही घेते कमीत कमी ते रस्त्यात करा. तुम्ही करीत असाल तर अभिनंदन आहे, तुमच्या स्वागताला आम्ही येऊ आम्ही, पण कमीत कमी लोकांची गरज पूर्ण झाली पाहिजे. आता इकडं मंजूर झालेला असताना तुम्ही त्याला स्टेट हायवे करून त्याला कॅन्सल करायची काही गरज होती का? पण केला, ठीक आहे. आता लोक त्याचा त्रास भोगायला लागलेत, होईल आज ना उद्या होईल, त्याची आपण प्रतीक्षा करू. परंतु चांगल्या कामासाठी सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे. हे गंगाखेड शहर असो की पालम शहर असो की पूर्णा शहर असो की ग्रामीण भाग असो, हा खासदार म्हणून जेवढा माझा अधिकार आहे तेवढाच आमदार म्हणून सुद्धा त्यांचा अधिकार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु कोणत्या कामाचं श्रेय किती घ्यावं हे तुम्ही घ्या, तुम्हाला त्या श्रेय घेण्याला बी आमचा विरोध नाही. पण खासदाराने विकास कामात विरोध केला हे म्हणणं तुम्हाला कितपत योग्य पटतं हे त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. आज सरकारजवळ शासनाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी करायला पैसे नाहीत. काल परिवहन मंत्र्यांना स्टेटमेंट केले की लाडक्या बहिणीमुळं आम्हाला या ठिकाणी पैसे खर्चायला मिळणार. परिवहन खात्यानं बसेस महिलांना पासष्ट वर्षावरच्या माणसांना मोफत केल्यामुळं आम्ही तोट्यात आहे आमचं महामंडळ, असं मी नाही म्हणलो, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणले.
आणि मग आता अडीचशे कोटी रुपयाचा पूल तुम्हाला करायचा आहे, जेव्हा की तिथं गरज नाही, तुमच्याजवळ पैसे नाहीत, तरी मग हे पैसे कुठून देणार तुम्ही या पुलाचे? आणि लोकांना सोयीचं काय आहे ते बघा ना. लोकांना अडचणीत आणून, दुसऱ्याचे संसार उघड्यावर आणून त्यांना विकास कामाचं घेणं देणं नाही. या गंगाखेडच्या विकासासाठी ते भांडत नाहीत, स्वतःच्या विकासासाठी ते प्रयत्न करतायत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःचा विकास तुम्ही आणखी अनेक मार्गातून करून घ्या, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु मड्यावरचं लोणी खाऊन स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न केविलवाणा करू नका, ही माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती असेल. शेवटी ज्या लोकांनी निवडून दिले ते लोक उद्या पाडायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. ह्याच वेळेस पडले असते, फक्त उमेदवारी देताना जरा आमच्याकडून काही चुका झाल्या नसता पिक्चर इथं कळाला असता आता चोवीसलाच. पण लांब जायचं आहे आपल्याला राजकारणामध्ये, तुम्हाला आणखी खूप लांब जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपण कोणत्या गोष्टींना काय प्राधान्य द्यावं, कोणाबद्दल काय बोलावं याची शहानिशा करून बोलले असते तर मलाही काही वाईट वाटलं नसतं. परंतु उतरत्या पाण्याला थळथळाट जास्त असते आणि जरा निवडून आल्यापासून थोडा गर्व झाला असं मला वाटतं कधी कधी बोलण्यातून, वागण्यातून. ठीक आहे, आम्ही म्हणत काळ वेळ येईल दमादमानं, चार सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, जरा काय काय होते काय काय नाही आम्ही बघू. उगाच उठून त्यांच्यावर आरोप करणं मी त्याच्यातला नाही. जेव्हा करायचं तेव्हा रस्त्यावर उतरून करू, त्याची काही कोणाला भीक घालायची गरज नाही. परंतु ह्या मतदारसंघावर जेवढा त्यांचा अधिकार आहे, निश्चित खासदार म्हणून माझा तेवढा अधिकार आहे, परंतु मला अधिकार गाजवायसाठी मी इथं आलेलो नाही. वस्तुस्थिती पत्रकारासमोर ठेवली तर ती जनतेसमोर जाईल, शासनासमोर जाईल की रेल्वे ट्रॅकच जर बाहेर चाललाय तर उड्डाण पुलाची गरज आहे का? माझा एवढा प्रश्न सोपा आहे सगळ्याला. आणि जर गरज असेल आणि सगळ्या व्यापाऱ्याचं, गंगाखेडवाल्याचं म्हणणं असेल की बाबा हे ट्रॅक जरी बाहेर चालला असला तरी उड्डाण पूल व्हावाच, तर मी त्याचा पुढाकार घेतो आणि झालाच पाहिजे म्हणून मी रस्त्यावर उतरतो, काय अडचण आहे का? पण जेव्हा व्यापारीच म्हणतोय, ह्या ठिकाणचा नागरिकच म्हणतोय की बाबा ह्या पुलाची आता जर रेल्वे ट्रॅक बाहेर चालला तर पुलाची गरज नाही आम्हाला, तर हे मतदारच म्हणत असेल तर लोकांनी मला निवडून दिलंय, त्यांचं समाधान करणं, त्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना मदत करणं एक जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी जबाबदारी, ती मी पार पाडतो. त्याच्यामध्ये कोणाला वाईट वाटत असेल तर त्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे, परंतु मला त्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. म्हणून आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो, समाजाच्या हिताचं काम करावं हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय आणि जिथं अन्याय होत असेल त्याच्या विरोधात उभं टाकण्याची ताकद सुद्धा आम्हाला बाळासाहेबांनी दिली आहे आणि त्या अनुषंगानेच मी भविष्यात काम करतोय. कालही केलंय, आजही करतो आणि उद्याही करणार. त्यामुळं सत्तावरी कोणाची आहे त्याला मी महत्त्व देत नाही. इथं सत्ता आमची आहे, जिल्ह्याचा खासदार मी आहे, त्यामुळं मला जेवढ्या काही लोकांच्या हिताचं काम करायचा संधी मिळेल ते मला करण्याचा अधिकार आहे आणि ते मी अधिकारानं करणार. जनतेवर कुठलाही अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडून त्याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी माझी असेल, मग ते आज नाही उद्या बी कधीही. त्यामुळं आता उगं कसं झालंय, प्रत्येक गोष्टीत पैशानंच तोलायचं कोणाला बी. आता साधा विषय होता, छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं अनावरण होतं. भाषणामध्ये एवढं काही बोलून गेले की आम्ही याला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन टाकला. आता मला सांगा, एखादा राष्ट्रीय पुरुषाच्या पुतळ्याच्या स्मारकाला तीर्थक्षेत्राचा दर्जा देता येते का? एवढं तरी भान असावं आपल्याला. मग महाराष्ट्रामध्ये अनेक पुतळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाजूलाच आहे, इकडे शिवाजी महाराजाचा आहे, इकडे अण्णाभाऊ साठेचा आहे, अनेक पुतळे, त्या सगळ्याला द्यावं लागेल तीर्थक्षेत्राचा दर्जा आपल्याला. हे देणार आहेत का तुम्ही? हे देता येते का? ह्याचं कधी बघितलं का तुम्ही? ह्या पुतळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी, त्या भागातल्या परिसरातल्या सुशोभीकरणासाठी डीपीडीसी मधून आपल्याला काही निधीचं प्रोव्हिजन करता येते, पण तीर्थक्षेत्राचा दर्जा त्याला देता येत नाही. कारण तिथे काही यात्रा भरत नाही, तिथे काही दैनंदिन काही कार्यक्रम नसतात. त्यामुळं तर ते त्यांचं त्यांच्या आकलनाचा विषय आपण त्याच्यावर न बोललेलं बरं. आता मला सांगा, उड्डाणपूल झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा हटवावा लागेल तिथून, किंवा पुतळा जाईन खाली, ब्रिज होईल वरी, म्हणजे कालांतराने ते पुतळा सुद्धा वरी घ्यावा लागेल, नाही तर मग खालीच ठेवावं लागेल.
हो जा. शंभर टक्का.
म्हणजे ब्रिज करण्यानं जर समाजाचं, गंगाखेड नगरीतल्या नागरिकांचं जर समाधान होत असेल तर त्या गोष्टीचं समर्थन खासदार म्हणून मी सुद्धा करायला तयार आहे. पण ह्या ठिकाणच्या व्यापाऱ्याला, सगळे सामान्य नागरिकांना जर त्या पुलापासून त्रास होणार असेल, रेल्वे ट्रॅकवर नेहमी नेहमी गाड्या येण्या जाण्यानं गेट बंद होतंय आणि वाहतुकीला अडथळा होतोय म्हणून आपल्याला ट्रॅक उड्डाणपूल करायचा आहे. आता ट्रॅकच जर बाहेर चाललाय दोन किलोमीटर अडीच किलोमीटर बाहेर, मग त्या पुलाची काय गरज आहे?